तुला शिकवतो मी काय करायचं.
हां,
हा, माझं शूट नको यार करू, तोंड पण नाही धुतलंय मी. दे ती बादली दे.
रॉ ब्लॉग आहे. ओ ओके.
अभी ये देख, गरम पानी इधर रहता है.
चूल, ही चूल आहे.
हा, ही चूल आहे.
अच्छा, ह्याच्या गरम पाणी होतं.
थांब जरा. पहिले काय करायचं,
वाव,
या कळशीत पाणी भरत ठेवायचं.
पहिले शूट घ्यायचं मग शिकायचं.
हे या कळशीत पाणी भरत ठेवायचं.
हा, आता मी आंघोळीला आलेली, बघतोय बादलीत पाणीच नाही. मला माहितीच नाही कसं करायचं गरम.
हे यार तुझं भांडण नाही रे.
सी, हे परसब आहे. मी लास्ट टू लास्ट इयर आलेली मे बी, तेव्हा मी तुम्हाला पूर्ण आमचं परसब पण दाखवलेलं आहे. ही पूर्ण पाठची साईड आहे घराची. हा गाईज, मी आता आवरून मस्त रेडी झाली आहे. काल आल्या आल्या मी खूप जास्त थकलेली आहे आणि मला आठवणसुद्धा येत होती मम्मीची, त्यामुळे थोडीशी नर्वस होती. काल ब्लॉग नाही केला, पण आज मी प्रॉपर रेडी झाले आहे आणि आज मी ट्राय करेन ब्लॉग करायचं. ओके, तर काल मला ह्या लोकांनी सगळ्यांनी welcome केलं, खूप भारी वाटलं. मी नंतर तुम्हाला सगळं सांगेल किंवा व्हॉइस ओव्हरमध्ये मी तुम्हाला सांगितलं असेल सुद्धा. या आता मी पटकन जाते किचनमध्ये. सो हे किचन आहे गाईज आणि किचनच्या बाहेर हे असं आहे. सी, ही पाठची साईड आहे किचनची, भांडी धुण्यासाठी आहे. इथे चूल सुद्धा आहे अजून एक. मी आता वरण फोडणीला घातलं.
सगळं आणि भेंडी खाऊ ना. ए, भेंडीला कांदा हवाय.
जास्वंदीचा हार केलाय बाप्पाला, बाप्पाची पूजा. सो गाईज, आता मी वरण फोडणीला घातलंय, दोडक्याची भाजी, भेंडी ऑलमोस्ट रेडी आहे. त्यानंतर गुलाबजाम करतात, पापड, लोणचं. ये आणि हे सगळी पोरं गेलेत, म्हणजे प्रतीक दादा वगैरे सगळे नदीवर पोहायला गेलेत आणि आम्ही इथे काम करतोय. वाव, काय व्ह्यू आहे. हे किचन आहे आणि किचनच्या बाहेर हे व्ह्यू आहे. ठीक आहे, व्ह्यू किती सुंदर आहे.
रात्री आम्ही इथेच काल सेलिब्रेट केला वेलकमचा सगळं आणि एका आजी म्हणजे आमच्या आजीचा बड्डे सुद्धा होता, ते सुद्धा इथे केलं. सो इथे सगळे रात्री असं येऊन बसतात. सो ही एंट्री आहे घराची आणि बाहेर अंगण आहे. मी काल तुम्हाला दाखवलं. सी, हे अंगण आहे पूर्ण. आता पाऊस आहे म्हणून मी जात नाही. ही घराची एंट्री आहे, इथून येतात आणि इथून पण येऊ शकतात. ठीक आहे. आणि इथे सुद्धा आमचीच रूम आहे आणि हे घर आहे. सो इथे रात्री सगळे गप्पा मारत बसतात. सो काल मस्त सेलिब्रेट केलं इथे आणि माझं welcome केलं या लोकांनी, मला खूप भारी वाटलं. हे देवारा आहे. सी, असं देवारा आहे इथे. हे नारळ आहे. ओके, हे मगाशी मी तुम्हाला दाखवलं. Then ही एक रूम आहे जिथे आता आम्ही सध्या राहतो. एक रूम आहे ही आणि then हा हॉल. इथे किचन, आपण किचनमध्ये होतो, हे किचन आहे. ठीक आहे. ही अभिची रूम आहे. म्हणजे तिथे पण त्यांच्या ह्याच्यात पण किचन असतं. किचन आणि झोपण्यासाठी जागा, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या खोल्या. आता सी, हे त्यांचं किचन आहे. ठीक आहे. म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, कारण की एवढी माणसं एकत्र असतात. रात्रीचं जेवण फक्त एकत्र असतं, बाकी सगळे. हे मेन पूर्ण आहे. संध्याताईची रूम आहे, ती आता नाही आहे. आणि ही जाई बहिणीची रूम आहे, सेपरेट किचन. जास्वंदीचे प्रकार बघा, येल्लो आणि व्हाईट आणि रेड आहे. मी कधीच बघितलं नव्हतं असं फुल आहे. Then हे रेड कलरचं, ते सगळ्यांनीच बघितलं. ह्याला काय म्हणतात? कृष्ण कमळ. कृष्ण कमळ आहे. आणि हे जास्वंदीचं फुलाचा हार सुद्धा बाप्पाला आहे. प्रतीक, प्रतीक, मज्जा केली?
हा, मजा केली यार. अरे पण खूप पाऊस होता यार, एवढी मजा नाही आली.
सगळे मस्तपैकी पाण्यात जाऊन आले.
खूप पाऊस आला.
आम्हाला नेलं नाही ना म्हणून मज्जा नाही आली तुम्हाला. आमचं हे लागलं तुम्हाला असं.
बोलीमुळे चालू होतं, मजा नाही आली.
पनवती लावली आम्ही. आम्हाला नेत नाही काय?
आलो ना तेव्हा नॉर्मल होतं पाणी. आता जेव्हा येताना आम्ही बघितलं ना, पूर्ण भरून वाहत होता पूर्ण.
मज्जा केली बाबू, मज्जा केली पाण्यात. तुम्ही आता कुठे जाऊन आले?
मी जाऊन आली नदी.
मज्जा केली?
हा, फ्लोरिन वॉटर होता. मीच माझे आमचे पाय पण जात होते मागे.
हा, आणि तुला आम्हाला गाणं घेऊन गेले.
अरे ते प्रतीक काका बोलत तर बायकांना नको. It's okay Upasana मावशी.
It's okay, thank you.
Well.
असं कर, thank you. So guys, त्यानंतर आम्ही आरती घेतली. आता आरती खूप सिम्पल होती because ही दुपारची आरती होती, बट रात्रीची आरती आणि कोकणातली आरती म्हणजे खरंच खूप बेस्ट पार्ट वाटतो मला, because सगळ्या वाडीतली सगळी मुलं येतात आणि एकत्र आरती घेतात. सो ते खूप बेस्ट पार्ट वाटला मला ह्या पूर्ण गणेश उत्सवामध्ये. सो रात्रीची आरती पण ह्या व्लॉगमध्ये पुढे आहे, सो ते नक्की बघा because खूप वेगवेगळ्या आरती इथे घेतल्या जातात.
दाखव ना. वरण भात, भेंडी, दोडक्याची भाजी, गुलाबजाम.
मस्त.
आणि त्यानंतर टाईम येतो ते म्हणजे नैवेद्य दाखवायचा. आणि इथे कसं असतं, प्रत्येक घरातून एक एक नैवेद्य येतं बाप्पाला आणि त्याचं नैवेद्य दाखवलं जातं. सो हे सुद्धा खूप भारी आहे. आणि त्यानंतर मग आम्ही मस्तपैकी जेवायला बसलो. खूप गडबड चाललेली आमची किचनमध्ये, मज्जा मस्ती करत करत आम्ही हे जेवण पूर्ण केलेलं होतं.
फर्स्ट टाइम I made, म्हणजे नाही मी
चुलीवर का नाही बनवली?
तुम्ही पुढे बघा.
करते ऍक्च्युली, पण हे वाटण बिटण वगैरे नाही करत.
चुलीवर का नाही बनवली? चुलीवर, चुलीवर.
चुलीवर चुलीवर दुसरं काहीतरी बनवत होतं तेव्हा, म्हणून मी इथे केलं.
ओके
आणि ते गरम करते म्हणून ते.
ओके, बस.
हे लोणचं पापड तळायचं होतं दीदी. पापड पापड घे माझ्याकडे. खाली पापड पापड तळायचे. लोणचं आणि कुठे इथेच आहे ना लोणचं.
अँड गाईज, माझा फेवरेट पार्ट अजून एक होता, तो म्हणजे आता तुम्ही स्क्रीनवर बघताय ते एकत्र जेवण, म्हणजे पूर्ण फॅमिली आम्ही एकत्र जेवायला बसायचो आणि गप्पा गोष्टी करत आम्ही जेवायचो. सो खूप बेस्ट पार्ट वाटला मला हा सुद्धा.
करू डायरेक्ट. हे उपा, हे घे उपा, हे पण घे.
ये आता आम्ही ना पंप चालू करायला चाललो, म्हणजे पाणी वरती चढतं ना, बरोबर ना?
हम्म हम्म
एवढे जण चाललो बघा, म्हणजे बघून पण होईल म्हणून. काय आहे प्रतीक?
हे बघ ना, हे सगळं घे, हे बघ, हे पण ते त्या साईडला.
हे घेतलंय मी, हे घेतलंय मी.
हा ठीक आहे,
इथे विहीर आहे, ही विहीर आहे गाईस.
ही घेऊ का?
हा प्लीज, हे बनियनवरच आहे इथे.
ही घेऊ ते दगडावर.
अच्छा, हे कपडे धुवायचे आणि इथे काय पाणी असायचं?
हाय ते. हा,
ओके, सो ह्याच्यात पाणी आणि कपडे इथे असं आपण आपण धुवायचं. मी इमॅजिन केलं, मला काय माहिती
आणि हे बघ, इकडे आंघोळ करायची जुन्या काळात. हे बघ, हे बघ, हा दगड होता, इथे आंघोळ करायची.
कुठे
हे बाथरूम होतं. हे बघ, हे इकडे ह्या दगडावर आंघोळ करायची.
बायका कुठे करायच्या. ते नाही, ते नाही, काय नाही, काय नाही.
तो आता आम्ही चाललोय गाईज परसवात.
परसावात.
Last to last last year, 3 वर्ष आधी मी हा ब्लॉग केलेला.
ही उपा इकडे शॉर्ट पण घे उपा, हे शॉर्ट पूर्ण घे, असं ते छान वाटेल.
हा आंबा काजू मेरे कुठे. तर गाईज आम्ही आता मस्त जेवण केलंय आणि आता मस्त आम्ही परसवात आलेलो आहे.
का
ए किधर से आऊ?
चल चल असं चल, असं चल उपा.
ओके मम्मी आवाज येतोय.
चल चल.
अच्छा आवाज आला, मला वाटलं काय कुठला आवाज आला आला. वाव हे बघ सुंदर आहे.
हे बाई दाखव कुठलं झाड आहे काय आहे.
ओके तू बोल, मलाच नाही माहिती.
चल खाली चल.
गाईज तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करा.
हे बाई दालचिनी आहेत बघ ह्याला.
हा हे दालचिनीचं झाड आहे.
हे बाई ह्याला दालचिनी बघ.
ओके ओके हे दालचिनी, पण दालचिनी पण अशी वेगळी असते ना?
हे बघ दालचिनी. हो दालचिनीच आहे.
हा मला नाही माहिती. वाव
सुपारी झाडं बघ ती सगळी सुपारी आहे ती.
ही सगळी सुपारीची झाडं दाखव ना.
ही बघा आमची विहीर थोडी भरती आहे.
सुपारी.
खायची पान आहेत का ही?
ही बघा, वा, ही बघा विहीर किती कशी भर.
वाव ए हे काय आहे?
ए दालचिनी आहे ना ग वहिनी?
हा थोडा
दालचिनी आहे. माझं मिरं
काय रे अभि?
इकडे एक मोटर होती, आम्ही ही पण खाल्ली.
आहे. हे मिरं आहे पण गोल गोल मिरं असतं.
ओके.
हा, त्याचंच पान त्याला तेजपत्ता म्हणतात आणि त्याच्याच ह्याला बार्कला दालचिनी म्हणतात.
नाही मला नाही माहिती.
हे बार्क आहे
ओके
हा हा तेच पत्ता
ना,
अभि अभि हे काय आहे?
हा तेजपत्ता आहे.
त्याला पण सगळी नाहीतर काय
सगळे
काय
हे कोणाला तरी माहिती असलेलं पाहिजे होतं. जाऊ दे, तुम्हाला जर काहीच माहिती असेल तर कमेंट करा.
प्राची प्राची पाहिजे.
ओके. हे मयुरी, मयुरी आली, मयुरी कामाचा माणूस.
हा I know. चला
हे काय आहे? मी काय बोलली मी?
ओके सॉरी सॉरी. मिरी मिरी.
बघ कोकणातला असून काय फायदा तू.
आणि तेजपत्त्याचं पान त्याच्याच झाडाचं.
ए झाड विहीर दाखव चल, आपली भरलेली विहीर दाखव.
मला माहिती काही ते कोकणी माणसांना माहिती नाही. बघा
भरलेली विहीर दाखव.
तेजपत्त्याचं पान वेगळी असते.
विचार की नाही. मिरी मी बोलली, तुम्ही दालचिनी दालचिनी करायला ते
हा, आणि तेजपत्ता मला वाटलं फळ तेच आहे आणि
इकडे इकडे आमची विहीर आहे.
हे
त्याच्याच
विहीरमध्ये पाणी आहे, पाणीमध्ये साप आहे.
वीर दाखव, वीर.
<laughs>
हे साप असतो असं पुढे जाऊ नको.
हे बघ भरलं.
विहीर बघा काही.
हा ॲनाकोंडा.
ओ एक नंबर. आणि ते पण आपलंच आहे, ते पण आपलंच आहे.
हा व्हाळ बघा, व्हाळ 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 दाखव ना. हा सगळं आपलं आहे.
हा
बाई चावडे
आपलं सगळं आपलं.
पकडत आहे दुपारी तुला.
गाईच, ते पूर्ण पर्सन फक्त आमचं आहे.
अरे समोर जिथपर्यंत नजर जाते ना तेवढी आपली जमीन आहे.
ओके, जेवढी नजर जाते तेवढी आपली घर असं बोलतायत ते
ते नाही, खरोखर आहे.
हे डोंगर तर आपलं.
या
ते ते पण
कुठे चालली तू?
पण मला मला यकीन नाही अभि हे
दाखवायला.
तो व्हाळ आहे बघ, तो भरलेला बघ व्हाळ आहे पाण्याने. पण जाऊ नको तिकडे, पाय भरतील तुझं.
बाळा म्हणजे काय नदी.
व्हाळ म्हणजे पूर्ण नदी एक झाली बघ.
तर गाईज हे पूर्ण दिसतंय ना शेत, पूर्ण हे तावड्यांचं आहे, म्हणजे आमचं आहे. ठीक आहे.
हा, कोणाची?
लौकिक तावडे सो गए.
सब आपनी मिलेगी आपको.
सगळा गेला इथून जोरात पडला.
हे होतं ना, हे पहिलं सर्व क्लीन असं, म्हणजे असं आहे ना, असं असायचं.
ही हळद आहे ना?
कुठली?
ही?
नाही नाही,
ही हळदीची, हे बघ, ही हळदीची पण आहेत, मी सांगितलं.
ही हळदीची पण आहे.
हा.
हो, हळदीची.
नाही.
सुपारीची झाड आहेत ती.
वरती जातो ना असं वरती फुल काय ते उंची माडांची जवळून
एवढी हा ही बघ.
तू शॉर्ट कर, शॉर्ट व्हिडिओ उभा.
दाखवा.
हा, आणि उपा उपा मी तिला घेऊन जातो छत्री पकडून असं. हा, आणि ना मग तिला असं सांग की हे बघ, हे आमचे असे नोकर चाकर असतात आमच्या वाड्यात.
नाही नाही, ही नाही, आपण बनियन मध्ये ही गावची माणसं आमची.
आणि देता देता 500 रुपये काढून दे.
गाईज, तुम्हाला जर बघायचं तर रील बघा माझी इन्स्टावर, इथे मी टॅग करते माझं इन्स्टा अकाउंट.
आणि ही आमची गावची माणसं भाऊ तसं
आणि आमची गावची माणसं.
ही छत्री बित्री पकडून मॅडम, ही छत्री पकड हे मॅडम साठी. हे बायकोला विसरला लगेच. बायकोला विसरला. पैसे मिळणार जिकडे, पैसे मिळणार तिकडे आम्ही पहिले.
चला आता आपण ए रूम टूर पण, ए रूम टूर घेऊया कर कर बरं.
हे बंद करायचंय, थांब, पंप बंद करायचंय.
2 मिनिटं, 2 मिनिटं, ब्लॉग घेते. ए तवा पुलाचं सामान आणायला काही आम्ही सगळे चाललो. <laughs> बहाना, फिरायचा बहाना.
आणि जसं मी फर्स्ट पार्टमध्ये सुद्धा बोलली की आम्हाला कोकणामध्ये येताना काहीच प्रवास जाणवला नाही, because कोकणातलं हे निसर्ग आणि क्लायमेट खरंच खूप भारी होता. आणि तुम्ही इथे बघू शकता, हे अगदी आमच्या घराच्या 5 मिनटं वॉकिंगवर हे होतं, त्याला म्हणतात पाठार.
उड्या अलाउड नाही. रात्रीची सोय करा, रात्रीची सोय करा.
हॅलो.
हातोहात देऊन टाकायची आता.
जाऊन येतो लगेच, घेऊन येतो पार्सल.
हातोहात देऊन.
सो गाईज, कोकणातले हे व्लॉग शूट करताना माझ्या मोबाईलची स्पेस कमी पडत होती, बट मला असं वाटत होतं खूप खूप शूट करावं. मी जिथे जाईल तिथे कॅमेरा असं ओपन करून डायरेक्ट शूट करत होती आणि जे जे मी शूट केलं ते खरंच खूप ब्युटिफुल होतं. तुम्ही हाच व्ह्यू बघा ना, किती सुंदर होता.
लौकिक, लौकिक.
अरे आम्ही वाडातारपासून ऐकत होतो ते.
तुला सांगितलं नाही, त्यांची माहिती ही पोरा बाहेरनच खाऊन येताना काहीतरी करतात.
सो गाईज, आता आम्ही आलो तवा पुलाव करणार होतो आज आम्ही रात्री, because माझ्याकडून पार्टी आहे. काल welcome केलं ना, तर आम्ही इथे तवा पुलाव आता घरीच मी बनवणार आहे, म्हणजे आम्ही सगळेच बनवणार आहोत. सो आम्ही सगळे आता इथे सामान घेतोय तवा पुलावचा.
आणि मग आम्ही आल्यानंतर केली बिर्याणीची प्रिपरेशन. सो ह्यासाठी सगळ्या भाज्या आम्ही कट करून ठेवल्या, फटाफट चुलीवर बिर्याणी केली आम्ही सगळ्यांनी मिळून. आणि मग टाईम होता ते म्हणजे आरतीचा, रात्रीच्या आरतीचा.
पदपदाची तुटक.
चतुर्थी भाद्रपदाची शुद्ध चतुर्थी, कोटी कोटी तुझला गणराया, आरत ही तुझला, आरत ही तुझला गणराया, आरत ही तुझला. संकट रक्षी शरण तुला मी, गणपती बाप्पा मोरया.
हां, तुम्हाला पण आवडली ना ही आरती? खरंच खूप वेगळी आणि खूप मनाला भावणारी अशी ही आरती होती.
नाही नाही, मी हे करतो.
भात कुठे?
पाय मार.
तू हे खाणार, मी डाळ.
उभा.
हे ह्याला घे, ह्याला घे.
का हो, क्या करे?
Don't.
आई म्हणता मी आता माका वरती जागा नाही आहे. जोपर्यंत अभिषेकचं लग्न होत नाही तोपर्यंत माका जागा नाही होत.
अँड लास्ट बट not लिस्टेडवाला part म्हणजे दर दिवशी आम्ही रात्री बसून गप्पा नाहीतर भूताच्या गोष्टीच करायचो. सो हा सुद्धा एक बेस्ट पार्ट वाटला मला ह्या सगळ्या डेजमधला.
कशा संदर्भात? तर मी दोन वेळा आलो. एकदा संध्याकाळच्या वेळी आलो, कातर वेळच्या म्हणजे 7:15 7:15च्या सुमारास, आणि दिवसात आलो. दोन्ही टायमाला मला त्या स्पॉटला असं काहीतरी मला प्रॉब्लेम जाणवले. खरं आहे का खोटं आहे मला सांग. मी बोललो असू शकेल, बोललो नाही असं नाही.
बरोबर.
असू शकेल, 100% असू शकेल बोललो, नाही असं नाही बोललो. कारण माझ्याबरोबर विजय सोनारचा मला माहिती आहे प्रॉब्लेम झालेला. आमचे काका तिथे पडले होते, त्यानंतर आजारी होते. आपण पूजेला जातो, इकडे जातो, तिकडे जातो, जातोच ना आपण. म्हणजे आपल्याला कुठे आपला रस्ता आहे तो, आपल्याला भासत नाही असं काय. पण दुसरा माणूस येऊन मला बोलला. आता आम्हाला स्पॉट माहीत आहे, आम्ही लहानपासून इथे राहिलेलो आहे. कुठे कुठे तिथे गेलो की आमचं चर होतं आपण लक्षात ठेवून म्हणजे असं गेलो.
टायमिंग
काय संबंध नाही. आई आतमध्ये जेवण करते, मी बसलो, पप्पा वर पूजा करतोय, मग समोर बघतोय तर समोर मस्त लिंबू, हळद, कुंकू, फुलं बिलं. मी बोललो, काय असंच माझ्या समोर दिसलं मला ते रॅन्डम.
समोर म्हणजे?
कोण नाही अरे घरात कोण नाही आलं माझ्या घरामध्ये.
आणि ते पहिले नाही दिसलेलं?
नाही, आता कोण आलं नाही घरी, आमच्या आलं घरी ना. मी बघितलं ते बघतोय, मी आईला बोललो, हे आई बघ, लिंबू बिंबू पडलं. तर आई आली, आईने बघितलं तर आईने घाबरलो, ओ पप्पा, पप्पा बघा हो बघा हे काय. पप्पा वगैरे पूजेतून तर फुल लिंबू बिंबू टाकी मध्ये चकून बिकून अरे घरात.
सो गाईज, आता आम्ही निघालो आहे बाहेर जायला, म्हणजे वहिनीच्या नाही सॉरी दादाच्या मामाकडे जायला. सो आज फुल दिवस बाहेर असणार आहोत, संध्याकाळी आम्ही घरी येणार. सो आता तिथे पण गणपती आहेत दादाच्या मामाकडे, सो आम्ही तिथे चाललो आहे. आता त्याचं कुठे चाललो लोकेशन वगैरे मला नाही माहिती, बट मी तुम्हाला दाखवते तिकडचं पण सगळं. ठीक आहे, हा व्लॉग खूप लेंदी होणार आहे, I know, but खूप भारी पण आहे. थोडंसं ना क्लिअरिटीचं मी सांगू नाही शकत because थोडंसं लाईटिंग वगैरे घरात कमी आहे. So yes, bear with me.
Compound आता इकडे फक्त ही आम्ही छोटीशी झाडा, इथे पाणी घालायला कोण नसल्यामुळे जी काही जगतायत ती जगतायत आपल्या आपोआप स्वतःच्या ह्यानी. ही विहीर आम्ही 48 फूट खोल आहे. हा, पण ते आमचे बेस लेवल पेक्षा खूप उंच असल्यामुळे वरच्या 12 रिंग्स आमच्या भरतच नाहीत. जो आमचं पूर्व जुनं घर होतं त्याच ह्याच्यावर हे घर आहे, साधंसंच बांधलंय. पण 18 काका, 5 आजोबांचं, आणि त्या 5 आजोबांना झालेली 23 आत्या म्हणजे मला, आणि 17 काका म्हणजे माझ्या वडील सोडले तर 17 काका, म्हणजे टोटल 18 काकांचं घर, 5 आजोबांचं घर, एक आजी होती म्हणजे आत्या म्हणतो म्हणजे तसं, म्हणजे हे जो फोटो आहे तो पणजोबांचा आमचा फोटो आहे.
18. हां, ओके.
त्यांना 6 मुलं, तर ते 5
पाच भाऊ
एवढे काका त्यांचं सगळ्यांचं घर.
काका, हा त्यांचं हे घर, हा असं हे आमचं घर.
हां.
आणि कोणी सेपरेट बांधलं नाही, म्हणजे आजूबाजूला जी काय तुमच्या कुठे कुठे गुंठ्यात जमिनी आहेत, म्हणजे इकडे गावात तरी नाही बांधलं, दुसरीकडे कणकवली, मालवण वगैरे इकडे त्यांचे आहेत घरं. इकडून दाखवतो, इकडून.
हा झोपाळा.
हा आमचा आता ही घर जरा उंची वाढल्यामुळे, नाहीतर आमची ही हाईट होती, तर आता ती वरती आणखीन 2 कड्या लावायला लागल्या कारण सिलिंग हाईट वाढल्यामुळे.
बरोबर.
हा झोपाळा तोच आहे, फक्त ती काही पट्टी निघाली म्हणून. हे म्हणजे पंजोबांच्या काळातल्या आमच्या या सगळ्या कड्या आणि हे आमचं, म्हणजे इथे आम्ही बुफे लावतो.
हां, जेवण स्पेस आहे.
म्हणजे पूर्वी काय व्हायचं, आमच्याकडे पंगत बसायची, म्हणजे साधारण 17-18 वर्षापूर्वी सगळे, आणि मग लेडीजना 4:30-5च्या अगोदर कधीच जेवण मिळायचं नाही, कधीच. म्हणजे सगळे जेंट्सच जेवतायत, जेंट्सच जेवतायत. मग म्हटलं आता नाही, इथे लावायचं, ज्यांना जसं जेवायचं आहे त्या टायमिंगमध्ये तुम्ही जेवा.
हे आमचं स्वयंपाकघर.
हा. सुंदर.
हे जे आपण आता तिथून आलो तेच आमचं हे बॅक साईड.
हा, ते
फक्त ते काय आता तो इकडे बनवतो, त्याच्यामुळे इकडे आमचं जेवण बनवलं जात नाही. ओनली फॉर लेडीज, त्यांच्यासाठी अटॅच बाथरूम.
हो, म्हणून एवढा मोठा बिल्डर आहे.
हा, म्हणून एवढा हा एक छोटाच होता आमच्याकडे.
<laughs>
हा,
तो मी एका वर्षाला आलो आणि म्हटलं एवढ्या मोठ्याला म्हणजे आता ही हा एका वेळेला या इकडे हा आमचा छोटेखानी हॉल आहे.
सगळ्यांना आवरायला मिळतं.
हा, ही आमची वंशावळ आहे.
हा, हे दाखवा, हे दाखवा. सुंदर.
त्याच्यात ते काय दीपाली दर्शन.
बापरे, किती वर्षांपूर्वीच असेल.
हा, हे आणखी एक इथे बाथरूम,
हा,
म्हणजे सर्व आमचे म्हणजे दोन्ही म्हणजे Toilet bathroom, Toilet bathroom असं.
बरोबर. common washroom. कॉमन.
इकडे जाण्यासाठी पण आहे.
हा हा.
इथे हा कमोड आणि इकडे पण आंघोळ करायला वगैरे इकडे आहे शॉवर.
वाव, हे बघ, इथे पण वॉशरूम आहे. हम्म. छान छान छान.
इकडे ह्या इकडे एक टॉयलेट बाथरूम आहे. नंतर हा मी हा लेडीजसाठी खास ठेवलेला आहे दुसरा रूम.
परत लेडीज, वाव.
नाही नाही, कशासाठी तर सपोज गणपतीच्या वेळेला कोणाला पिरियड वगैरे आला तर ते बाहेरच्या बाहेर, हा, तर त्याच्यासाठी म्हणजे कारण मुंबईवरून इकडे आल्यानंतर अचानक जाणार कुठे?
हा, सेपरेट रूम. बरोबर बरोबर बरोबर. मस्त सोय केली.
इकडे सगळे आम्ही जेंट्स लोक असतो.
जा जा जा, माझा काय प्रॉब्लेम नाही.
हो, जेंट्स हा हा.
जेंट्स सगळे खाली झोपतात आणि ज्यांना ज्यांना बेड पाहिजे त्यांनी घेतात बेड.
हम्म.
इकडे अशी ही आमची परत ही ह्या बाजूची घरं, इथून अशी ही सगळी
अरे वा, भावकी नाही.
हे पण सगळे नातेवाईकच आहेत.
घरं भावकी आमची नातेवाईक. हा,
पहिले बघा असंच घर होतं, आता हे असं झालं.
असंच असंच सेम.
अरे हा हॉल आहे, मंगल कार्यालय आहे. हा गावचं मंगल कार्यालय आहे. हा तेच बोलतो.
हा, बेड काढले ना तर तुम्हाला असं दिसेल, अरे केवढा मोठा आहे.
नाही, गावचं मंगल कार्यालय होईल ना.
नाही नाही, आम्हाला काय लागते गरज, कारण का लोक इतकी
हो.
ठेवतात ना.
हा,
मग खाली जमिनीवर झोपावं लागतं.
खूप छान आहे घर.
अरे हे बघ, ही आणि ही.
अच्छा.
हा, तुझे हे हसते हसते तिने जोक मारला असेल.
हा, ती रडते का?
<laughs>
झाली होती. हा.
काय माहिती, आम्ही आदल्या दिवशी येतो त्याच्यामुळे साफसफाई तेवढी होत नाही आमच्याकडे.
बरोबर.
अशी आमची छोटीशी आणि इथे हवा पण आणि थोडंसं नेट इकडे इंटरनेट मिळतं
वा, सुंदर.
बरोबर.
हा, नेट मिळते.
इझिली.
मस्त. म्हणून तुला मी वरची रूम घेतली, थोडंसं नेट मिळेल.
आता इकडून
हा हा.
इकडे हवा पण चांगली लागते.
हम्म.
तो रोड.
मस्त.
रायवाडी.
मंदिर आहे. हे बघ, इथे मंदिर आहे कसलं तरी. आवाज बघ, आवाज घे, आवाज घे प्रतीक.
आवाज येणार असतो.
सो गाईज, आता आम्ही लौकिकच्या मामाकडे आलेलो. सो इकडचं घर ना प्रॉपर शेणाने असं सारवलंय. तर मी तुम्हाला दाखवते. पहिले अंगण बघा जरा, फुल चारी साईडने अशी झाडं आहेत. सो लौकिकच्या मामाचं घर जे आहे ना ते कणकवलीमध्ये आहे, सातारकर काय सातारा.
सात्रलमध्ये. सात्रल, सात्रल.
मी पण फर्स्ट टाइम आले. तर इथे हे बघा, हे पूर्ण झाड आहेत चारी बाजूनी. आणि मेन म्हणजे ना इथे गोठा आहे गायींचा. सो गावाकडे आल्यावर तो स्मेल असतो ना एक, तसं सुंदर वाटतं एकदम. आणि आता मी तुम्हाला घर दाखवते पूर्ण आतमध्ये. इथे पण काहीतरी आंघोळीचं आहे ना, मे बी कपडे धुवायचं.
हम्म. हम्म, हम्म.
सुंदर वाटतंय. चला, सो गेले गेले बाप्पाचं तुम्हाला हे दाखवते.
हे आधी हॉल आहे मेन बाहेर.
ओके, हे हॉल. कुत्रा आहे, मी आत्ता बघितलं. ते पूर्ण शेणाने असं सारवलंय.
टाईल्स नाहीत.
हा, टाईल्स हा प्रकारच नाही आहे. आणि हा खाट पण दाखवला. असं पूर्वज वगैरे तिथे झोपायचं ना, असं काही खाट आहे. आणि हे प्रत्येकाच्या घरी गणपती असतो ना तेव्हा मंडप असतोच असतो कोकणामध्ये. आणि इथे बाप्पा. सो गाईज, इथे जो फील आहे ना कोकणातल्या बाप्पांचा, खरंच खूप भारी. आणि हे प्रत्येकाच्या घरी, ज्यांच्या घरी बाप्पा बसतो ना कोकणात, प्रत्येकाच्या घरी असं हे असतं. काय म्हणतात त्याला प्रतीक?
मंडपी.
मंडपी.
त्याला सगळा नॅचरल.
आणि वर्षभर असंच असतं हे ना, फक्त गणपती आले की डेकोरेट केलं जातं.
बरोबर.
सो असं आहे. आणि कोकणातले सगळे बाप्पा एवढे मोठे मोठे आहेत ना, म्हणजे आपल्या शहरात म्हणजे एवढे एवढेसे बाप्पा असतात. म्हणजे मला वाटतं स्पेसनुसार असेल ना असं.
बरोबर.
सुंदर. तसं कॅमेरा फिरव जस्ट. हा, हे पूर्ण शेणाने सारवलं, लांबच्या लांब.
अँड येस, ह्या पार्टला मी इथेच एंड करते. नेक्स्ट पार्ट गौरी आगमन, गौरी पूजन आणि home tour, detail home tour असणार आहे. So stay tune for that.
बस ना बाबा, and लौकिकला घेऊ ना.
So bye, subscribe.
लौकिक ज्याचं मामाचं घर आहे हा. मयुरी त्याची बहीण.